हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. तर मसाले भातसाठी लागणारं साहित्य बघूया आपण आता. मी एक फुलवाटी तांदूळ घेतलेला आहे. माझा हा कोलमचा बारीक तांदूळ असतो तो घेतलेला आहे. तुम्हाला जो हवा असेल तो घेऊ शकतात. तुरीची डाळ, मुगाची डाळ घेतलेली मी. तर तुम्हाला जर मुगाची डाळ नको हवी असेल तर तुम्ही स्किप करू शकता. मी तुरीची डाळ पण तुम्ही फक्त टाकून खिचडी बनवू शकता. असं काही नाही की दोन्ही डाळ कंपल्सरी असं नाही आहे, पण मला दोन्ही आवडतात त्याच्यामुळे मी दोन्ही घालते. त्याच्यानंतर खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. पुदिना तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे होता घरात म्हणून मी तो ॲड करते. तर मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे, टोमॅटो, कांदा, बटाटा, वाटाणे हे सगळं मी घेऊन घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर गॅस ऑन करून कुकर गॅसवरती मी ठेवलेला आहे. तर आपण आता त्याच्यात तेल ॲड करणार आहोत. मसाले भात हा असा प्रकार असतो ना की तो कोणाला आवडत नाही असं होत नाही. काही लवकर आपल्याला भेटत नसेल घरात काही बनवायला तर पटकन आठवतो, कोणाला विचार काय बनवायचं, मुलांना विचारलं काय बनवायचं तर ते पटकन सांगतात मम्मी खिचडी बनव असं. तर आपण हा अगदी सोप्या पद्धतीने पण खायला पण खूप टेस्टी लागतो. तर चला आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊया. तर मी मिरची, लसूण, पुदिना, कोथिंबीर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आपल्या गॅसवरती कुकर गरम होतो आहे, तर आपण हे वाटून घ्यायचं आहे. आपला गॅस हे तेल टाकून आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यात आता मोहरी घालणार आहेत. मोहरी अशी छान तडतडली की आपलं तेल गरम झालं समजून घ्यायचं. तर त्याच्यानंतर आपण याच्यात जिरं ॲड करणार आहोत. जिरं ॲड करून झालं की आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान असा लाल होईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता कांदा आपण ॲड करून घेतलेला आहे. आता मी तो ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. आता एकीकडे मी तेच वाटण पण करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात आपलं, जे मी तुम्हाला म्हटली होते ते. तर त्याच्यानंतर आता कांदा आपला परतून झालेला आहे, इथं ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यात बटाटा, टोमॅटो, वाटाणे हे सगळं ॲड करून घेणार आहेत. आता तुम्हाला मी एक हे सांगते की याच्यात मी आपला जो मोकळा मोकळा जिरा राईस जो राईस असतो, भात म्हणजे तांदूळ असतो तो घेतलेला आहे. तुम्ही याच्यात बासमती पण घेऊ शकता, कारण की बासमतीचा तांदळाची ही खिचडी अगदी खूप सुंदर टेस्टी पण बनते आणि खायला पण खूप सुंदर लागते. पण मी तो घेतलेला आहे. तर मी याच्यात आपण मसाले बघून घेऊया. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि गरम मसाला आणि मी वाटण करून घेतलेले ते आणि शेंगदाणे आहे तिकडं. तर याच्यात पहिले तर सगळं टाकून घेतलेलं आहे ना मी. त्याच्यानंतर आपण हे वाटण आता ॲड करायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण घालायचं आहे आपले सगळे मसाले जे मी घेतलेले आता ते ॲड करायचे आहेत. आता याच्यात कांदा लसूण मसाला हा थोडासा जास्त घ्यायचा आहे, कारण की तो आपला मसाला भातामध्ये खूप टेस्टी लागतो. लाल तिखट हे थोडंसं कमी घ्यायचं, कांदा लसूण मसाला थोडा जास्त ॲड करायचा. आता तुम्ही बघू शकता याचा कलर किती सुरेख आणि सुंदर आलेला आहे. आता आपण याच्यात ॲड करणार आहोत तांदूळ जे धुवून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला म्हटले ना, आपला बासमती तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मी हा घेतला आहे कारण की माझ्या मिस्टरांना चिकट खिचडी आवडत नाही, मोकळी मोकळी आवडते, म्हणून मी तो राईस घेते. तुम्ही बासमती पण घेऊ शकता कारण की त्याची खिचडी अगदी सुंदर बनते, याच्यापेक्षा पण टेस्टी लागते खायला. आता मी याच्यात 1.5 ग्लास पाणी ॲड केलेले आहे. तुम्ही तुमच्यात जो तांदूळ असेल तुम्ही त्यानुसार कमी जास्त पाणी ॲड करू शकता. आता आपल्याला अंदाज असतो किती ॲड करायचं किती नाही. तर मी याच्यात माझ्या याच्यामध्ये 1.5 ग्लास ॲड केलेले आहे. तुम्ही पण तुमच्यानुसार पाणी कमी जास्त ॲड करायचं आहे. तर आता खिचडी मसाले भात म्हटलं की खायला सगळ्यांना आवडतो. आता आपण याच्यात मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी आणि मग लास्टला आपल्याला कोथिंबीर ॲड करायची. आता तुम्ही पण हा मसाले भात अशा पद्धतीने बनवून बघा आणि जर बनवल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर मला नक्की कमेंट करून सांगा कसा झाला ते, कारण की खूप सुंदर बनतो. मग आता याच्या आपण काय करायचं आहे ना, 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे फुल गॅसवरती, मीडियम नाही कमी नाही, 3 शिट्ट्या फुल गॅसवरती पुरेशा होतात आपल्या मसाले भात तयार व्हायला. आता मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या, आपला मसाले भात रेडी झालेला. तर बघू शकता तुम्ही सुंदर कलर आलेला आहे आणि खायला पण अगदी सुंदर लागतो. नक्की ट्राय करा, बनवून बघा आणि आवडला तर नक्की मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.